आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी घडलेल्या दोन हत्येच्या घटनांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडवून दिली आहे. शहरातील गजबजलेल्या भागामध्ये भरदिवसा तीस वर्षीय युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये पतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत संतापाच्या भरात तिला तलवारीनं ठार मारले. या दोन्ही घटनांमुळे यवतमाळकरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पहिली घटना चांदणी चौकात घडली आहे. मनीष शेंद्रे या युवकावर भरदिवसा चाकूनं वार करण्यात आले. हल्लेखोरानं मनीषच्या पोटावर, मानेवर गंभीर वार केलेत, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. सुरुवातीच्या तपासानुसार काही महिन्यांपूर्वी कळंब चौक परिसरात झालेल्या वादामध्ये मनीष शेंद्रे याचा संबंध असल्याची माहिती समोर आली. या प्रकरणात एक युवकाचा बंदुकीनं गोळी झाडून खून करण्यात आला होता. त्याच वादाच्या पार्श्वभूमीवर ही हत्या झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीन विशेष पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना केली आहेत. पोलीस निरीक्षकांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. दुसरी धक्कादायक घटना वडगाव जंगल पोलीस ठाणे हद्दीतील यावली कारेगाव येथे घडली आहे. येथे दलुराम राठोड या इसमानं पत्नी बेबीबाई राठोड हिच्या चारित्र्यावर संशय घेत तलवारीनं निर्घृण हत्या केली आहे. दलुराम हा अत्यंत संशयी स्वभावाचा असून सतत पत्नीवर संशय घेत असे. शनिवारी सकाळच्या सुमारास घरगुती वाद विकोपाला गेला आणि दलुरामनं घरातील तलवार उचलून बेबीबाईवर वार केले. या घटनेदरम्यान त्यांचा मुलगा संदीप दलुराम राठोड आईचा आवाज ऐकून धावत आला. त्यानं वडिलांचा प्रतिकार करत आईला वाचवण्याचा प्रयत्न केला. झटापटी दरम्यान दलुराम खाटेवर पडून गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी यवतमाळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस पुढील तपास करत असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.